जय भीम.
जय भीम.
काय नाव आपलं?
जयसिंग मोतीराम गायकवाड.
अं, माझा रेफरन्स कोणी दिला तुम्हाला?
हे सोनवणे बाईंनी दिला की एक डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे मी गेले होते, मला फरक पडला, तुम्ही जाऊन बघा एकदा. ठीक आहे म्हणलं.
काय होतंय तुम्हाला?
म्हणजे गुडघे दुखतात, अजून पोट साफ होत नाही, अजून चालायला उजव्या पायाला जरा जोर कमी पडतो.
अजून? अजून? अजून?
आणखी काय?
एवढंच. पण मी तुम्हाला पाहिल्यानंतर तुमच्या इथं पण प्रॉब्लेम आहे,
हो का?
इथं पण प्रॉब्लेम आहे.
तिथूनच प्रॉब्लेम सुरू झाला.
हां, जरा चालून दाखवा ना जरा मला. इकडे चालून दाखवा जरा. जरा इकडे तोंड करून इथं, हा हा इथे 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 थांबा, तिकडे तोंड करा आणि जरा मला पायावर बसून दाखवा. बाथरूम तिकडे तोंड करून असंच बसतंय तो. उठा जरा, अं, मांडी घालून बसून दाखवा मला जरा.
त्रास होतो इथे. हात टाकायला लागणार, मांडी घालून हात टाकायला लागणार.
उठा, बस. मग आपण एक ट्रीटमेंट करू.
चालेल,
ट्रीटमेंट केल्यानंतर काय फरक पडतो बघूया.
बरं ठीक.
जे आता तुम्हाला गुडघ्याचा त्रास आहे, पोटाचा तर खूप मोठा त्रासच आहे, पोट साफ नाही आहे तुमचं, इथं पण पूर्ण टाईट पूर्ण झालेलं आहे तुमचं.
नाही.
तर आपण एक ट्रीटमेंट करून बघूया त्याला काय फरक पडतो आपण.
चालेल.
ठीक आहे, धन्यवाद.